रामकृष्ण हरिमाऊली. आपण आत्ता सध्या आहोत अरण गावात आणि हे जे घुमट आणि कळस बघतोय, जे मंदिर आहे ते आहे संत सावतामाळी महाराज यांचं समाधी मंदिर, जे की त्यांची जात ही माळी होती. माळी समाजाची कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी हा अभंग सगळ्यांना सर्वश्रुत आहे. आणि ज्या मळ्यात ते शेती करायचे ती हीच शेती आहे. आपण बघू शकता, हे स्वतः इथं सावता महाराज शेती करायचे आणि त्या मंदिराचं दर्शन आपण घेतोय. आणि पलीकडे एक विहीर पण आहे, तर त्याची माहिती आपण जाणून घेऊ लगेचच. तर आपण ज्या विहिरीबद्दल आत्ता म्हटलं तर ती सावता महाराजांची त्या काळातली विहीर आहे. बांधकाम तुम्ही बघू शकता, खोली तुम्ही बघू शकता, हे भरपूर खोल आहे आणि पाणी जवळपास मध्यावर पण नाही आहे, म्हणजे इतकी खोल आहे ती विहीर. आणि याच विहिरीतून महाराज हे मंदिराच्या पाठीमागं त्यांची शेती आहे, इथं राहतं घर होतं आधी त्यांचं आणि इथून ते शेतीला त्यांच्या पाणी द्यायचे. तर हे आहे संत सावतामाळी संत शिरोमणी संजीवन समाधी मंदिर. आणि आतमध्ये आपण आता प्रवेश करतोय. तर त्यांचा काळ होता हा 1250 ते 1295, म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या काळातले हे संत आहेत आणि त्यांचं समाधी मंदिर आता आपण पाहू शकता. इकडून नाना शेती करता करता त्यांनी अनेक अभंगांची रचना केली. आमची माळीची जात शेतू लागू बागाईत असे ते एका अभंगात म्हणतात. आणि अतिशय सुंदर असं मंदिर आहे बघा हे. आणि ह्या महाराजांचं विशेष म्हणजे महाराज कधीच पंढरपूरला गेले नाहीत, तर देव स्वतः इथं त्यांना भेटायला आला. आणि अजूनही वर्षातून एकदा पालखी ही म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंगाची पालखी त्यांना इथं भेटायला येत असते. तर नाथ महाराज पालखी सोहळा आता इथं विसावलेला आहे त्यांच्या मंदिरात, ते पाहू शकता. आणि हे सभागृह मेन, जन्म 1172, समाधी 1217.
धन्य ते हरण रत्नाचे काना जन्माना दान सावता तो सावता सावता ज्ञानदेव नामदेव सावता.
महाराजांना आपल्या कामात विठ्ठल दिसायचा. शेतीत यांच्यात विठ्ठल दिसायचा. महाराजांचा.
संत सावता महाराज समाधी मंदिर.
ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय.